मी सोनाली Sandeep Valunj. आज आमच्या इथं अ, रक्षाबंधनचा कार्यक्रम आहे. तर अ, माझी मुलं, माझी फॅमिली आलेली आहे. माझी मोठी बहीण, अ, तिचा मोठा पोरगा, मोठी पोरगी आली आहे, हा माझा मुलगा.
मला पण पाहिजे. तुला पैसा देते टाकते खरं करायला. मला मला पण पाहिजे.
पाचशे घ्यायचे.
म्हणून मी चपाती बनवते.
काय नाही, चपाती.
याच्यात हे नाहीये.
गोड आहे का ग?
गाणं गाणं तर लावा.
तुला गाणीला लागतो ना गोड.
ओवाळी ते भाऊ रावा.
ए, तू जाऊ.
तेल जास्त आहे, लक्ष.
गौऱ्या इथून फोटो काढ, पोर्ट्रेट मध्ये काढा. आणि तिथे टिक्का तुला माहिती आहे ना आपला कसा असतो?
कुंकू लावू का? हळदी कुंकू.
लाव इथं छोटासा,
गोल लाव त्याला.
इकडे सरकून बस ना, असं का मध्ये बसलाय?
इथं इथंच बरोबर आहे. तू घे ना समजून.
स्वतःचाच विचार करतो स्वार्थ.
घे रे चालेल.
नीट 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 कर.
सगळे खाली पडले.
सारखाच फोटो नको काढू गं.
गौरांग जरा इथे येऊन पण काढ जरा चांगली. राखी बांधली.
ते एकच बहीण आहे, कुठं पण बांधली तरी तिथंच राहायची. आता काय
त्या सच्याच्या फोटोचं बरं वाटोळं करून टाकले बाई. अरे बघ, मला बनवायचं आहे ग, दुसरं बनवणार आहे मी. बाबूचं रक्षाबंधन चालू आहे. मुलाचा.
दादाचा फोन
आता गौरांगचं रक्षाबंधन चालू आहे. त्याची बहीण आता ओवाळते त्याला.
कुठं चालली?
ठेव ना खाली. काय फायदा?
गौरांग
तुला पण दादासारखा टिक्का लावू का? केस जात आहेत.
दे.
तिकडून.
या इकडून पण येतात.
कसं तरी जायचा वास येतो.
केस माझी बत्तीत गेली.
या.
इकडे बघा, इकडे बघा.
काय करत आणि काय
थांब ते बघू दे कुठे जळली.
केस बघ आता, पहिली केस बघून.
अगं
अगं rakhi बांध लेकराला. अगं काय अगं दीदी,
ए मम्मी टकली झाली तर कसं काय rakhi बांधता येईल त्याला?
तू पहिली rakhi बांधलेला आता.
हे हे विचार पहिले
झालं.
जरा साखर बिकर भरवली
करायचं.
हा भरवली, माझं लक्ष आहे तेवढं, म्हणून तर नंतर केस मागं केली ना मी.
म्हणजे काय?
तुझी साथ ठाई ठाई.
असं काय करतो, असं कर.
असं करायचं बाळा, हात असा.
ही कोणाची rakhi वाटी?
पहिले इथे
rakhi बांधते म्हणजे त्याचं एक तुझं कर्तव्य असतं तिच्या भाऊ तिच्या प्रती.
मागच्या वेळी असं केलं पहिले.
मी काय सांगते, ती rakhi बांधते का बांधते माहितीये तुला? तो धागा म्हणजे काय माहितीये? तू तिचं रक्षण करणार.
हे माझं करणार, मला त्यांचं करायला लागेल.
एक सांगते.
कुठं करते आम कुठं करते आमचं?
बारीक आहे तो.
हो गौरांग, गौरांग, तू तिचं रक्षण करणार हे वचन द्यायचं असतं.
ए नाही, करतो करतो करतो.
मी तुला वचन देतो, दोन कानाखाली देतो.
अरे अरे काय नको.
मग दोन खायची तयारी पण ठेवू.
हिंमत आहे का मला माझी तेवढी?
नाही.
हम्म बारीक आहे ना मी.
हात हात फिरवचं rakhi दाखवा.
बघा गौरांगची rakhi दाखवा.
ए असू दे ना.
वा,
दीदीला काय गिफ्ट आणलं?
हे बोर्ड
इयरफंड
एअरपोर्ट
ए फोन.
दे दे तिला, चल दिलं.
एअरबड.
हम्म.
छान आहे.
मी दीदीला हे गिफ्ट दिलं.
हो, आता बाजूला बसा.
तू आता तुम्ही दोघं बाजूला बाजूला बसा. आता तिघांचा फोटो काढावा.
हा, आणि गिफ्ट बहिणीला वळते, ती माझ्या भावासारखीच माझं रक्षण करते, त्याच्यामुळे माझ्या बहिणीला आता rakhi बांध. छोटस लाडू कुठे वर लावा का?
पण तसं नाही झालं.
हा?
वरती.
याच्यातले चार तर दादाच खाईल आणि आम्हाला दिले.
ते अडीच वर्ष झालं. तिथे तोड.
काय कमी झाले आमच्या? बारा म्हणजे याच्यातले माझ्या वाट्याला चारच येतील.
तूच खा सगळे.
तुला नको बघा.
लुथायलेवारीच करते ती फार.
अरे मला बघायचं होतं त्याच्यात काय.
हा, बरोबर आहे ना. का- अरे कुणी काय पण दिलं तरी असं वाटतं पटकीने.
हे माझ्या भावाने दिले म्हणून मी लगेच उडून बघितलं.
आता मी काय बोलायचं नाही ना.
बोल आता मी माझ्या छोट्या बहिणीला घेते.
आता मी हा
ए पण असं नसतं का?
मी माझ्या बारक्या भावाची कमतरता भरून काढते म्हणून माझ्या भावाला बहिणीला rakhi बांधते.
तिला हसायला येतं.
बघा बघा, माझं गिफ्ट. वा, वंडरफुल.